आपले मिंदे बसले डोक्यावर, अजितदादा डोक्यावर, अशोक चव्हाण डोक्यावर, सगळे भ्रष्टाचार तितका मिळवावा, भाजपा पक्ष वाढवावा. तुमच्या नेत्यांना काही लाज लज्जा शरम नाही. तुम्ही आमच्या मुलाबद्दल जेव्हा म्हणता तेव्हा तुम्हाला सुद्धा मुलगा आहे आणि तुमचा सुद्धा मुलगा काय त्याचं क्रिकेट बद्दल क्रिकेटमध्ये योगदान आहे. तुम्ही आमचे गद्दार फोडलेत, मिंद्याला उरावर घेतलं, या खासदाराला सुद्धा तुम्ही घेतलं. हे सरकार आपल्या दारी म्हणणारे हे तिकडे मुजरा करायला जातात, दिल्लीत मुजरा करतात, पण आमच्या गावामध्ये काय करता तुम्ही? गोंधळ घालता. त्याची दुर्दशा करणारे तुमचे दोन बाप दिल्लीत बसलेत, त्यांना पुन्हा तिसऱ्यांदा आम्ही निवडून देणार नाही. आणि अडीच वर्ष तुमचा टरबूज असेल, पपई असेल, कोण असेल तो असेल, कलिंगड असेल, तो मुख्यमंत्री झाला असता. पण एकूणच भारतीय जनता पक्षाची काय अवस्था झाली मला म्हणजे भारतीय जनता पक्ष कार्यकर्त्यांचं समजू शकतो, सहनही होत नाही, सांगताही येत नाही, अशी त्यांची हालत आहे. आणि आता तर एवढे सगळे बाजार बोंडगे त्यांच्या माथी बसतायत, उपरे सगळे, आपले मिंदे बसले डोक्यावर, अजितदादा डोक्यावर, अशोक चव्हाण डोक्यावर, सगळे भ्रष्टाचार तितका मिळवावा, भाजपा पक्ष वाढवावा. तुमच्या नेत्यांना काही लाज लज्जा शरम नाही. दुसऱ्यांचे पक्ष फोडतायत, दुसऱ्यांचे रेडीमेड नेते घेतायत. अरे जगातला एवढा मोठा पक्ष, पण तुमच्याकडे साधे नेते नाहीत. आणि म्हणे आम्ही चारशे पार होणार. कसे होणार चारशे पार? आत्ता सत्ता पडू दे, चार टाळकी जरी तुमच्या सोबत आली तरी मी म्हणेन खूप कमाई केली तुम्ही आयुष्याची. काल अमित शाह बोलले की मोदीजी परत आले तर घराणेशाही संपवणार. अरे घराण्याच्या घराणी तुम्ही उद्ध्वस्त करताय, शेतकऱ्याची घराच्या घरं उद्ध्वस्त करतायत, घराणेशाही संपवणार. आणि पुढे ते असं म्हणाले की शरद पवारांना त्यांच्या मुलीला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करायचंय आणि उद्धव ठाकरेंना त्यांच्या मुलाला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करायचंय. तर शरद पवारांनी उत्तर दिलं की ते म्हणाले माझी मुलगी लोकसभेला उभी राहते, मुख्यमंत्री व्हायचं असेल तर विधानसभेला उभं राहायला पाहिजे. नाही, एवढं त्यांना कळत नाही, एवढे आंधळे झालेत सत्तांधळे. आणि मला माझ्या मुलाला मुख्यमंत्री करायचं असेल तरी जनता ठरवेल ना, मतं दिली तर तो मुख्यमंत्री होईल, पण आमची कोणाची तशी स्वप्न नाही आहेत. पण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायचं ज्याला कोणाला व्हायचं असेल तो जनता ठरवणारी आहे. पण अमितजी, तुम्ही तुमच्या मुलाला जय शहाला जो बीसीसीआयचा अध्यक्ष केलेला आहे तो तुमच्या घराणेशाहीचा किंवा तुमचा दमदाटीचा प्रकार नाहीये. तुम्ही आमच्या मुलाबद्दल जेव्हा म्हणता तेव्हा तुम्हाला सुद्धा मुलगा आहे आणि तुमचा सुद्धा मुलगा काय त्याचं क्रिकेट बद्दल क्रिकेटमध्ये योगदान आहे. असं काय मोठं त्यांनी कौ-, कौतुकास्पद काम केले. काय तो विराट असेल, रोहित शर्मा असेल, काल परवाकडे डबल सेंचुरी मारली तो यशस्वी जयस्वाल असेल, त्याचा काय हा जय शाह कोच आहे, त्याचा काय प्रशि-, प्रशिक्षक आहे? पण तुम्ही तुमच्या सत्तेच्या मस्तीमध्ये सगळ्यांना दमदाटी करून त्यांना आपल्या क्रिकेट बोर्डाचा अध्यक्ष केलात. कर्तृत्व काय त्याचं? तुम्ही आमचे गद्दार फोडलेत, मिंद्याला उरावर घेतलं, या खासदाराला सुद्धा तुम्ही घेतलं.
आणि जर मी युती असताना असं देवेंद्रजींचं म्हणणं असेल की उद्धव ठाकरे यांनी मोदींचा फोटो लावून मतं मागितली आणि काँग्रेस बरोबर गेले, मग अजितदादांनी काय मोदींचे फोटो लावून म-, मतं मागितली होती? अशोक चव्हाणांनी काय मोदींचे फोटो लावून मतं मागितली होती? मग तुम्ही इतर पक्षातले घेताय, ते सगळे घेताना नितीश कुमारने काय मोदींचा फोटो लावून प-, मतं मागितली होती? मग तुम्ही सगळ्यांना फोडताय. अजित पवारांवरती स्वतः मोदींनी आरोप केले होते सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा, तो घोटाळा काय मोदींचा फोटो लावून तुम्ही केला होता? अशोक चव्हाणांबद्दल त्या निर्मला सीतारामन बाईंनी जी श्वेतपत्रिका लोकसभेत मांडली त्याच्यामध्ये आदर्श घोटाळा म्हणून उल्लेख आहे. तो आदर्श घोटाळा आद-, अशोक चव्हाणांनी केला तो काय मोदीजींचा फोटो लावून केला होता? हा काय जनादेशाचा अपमान नाही झाला? पण तुम्ही केलं तर सगळं काही चालतं आणि आम्ही केलं तर ते नाही चालत. म्हणजे तुम्ही काय वाटेल ते गोमूत्र प्यायलं तरी ते धर्म आहे आणि आम्ही पाणी प्यायला पाहिलं तरी अधर्म आहे. हे नाही हिंदुत्व आम्हाला पटणार. हे सरकार आपल्या दारी म्हणणारे हे तिकडे मुजरा करायला जातात, दिल्लीत मुजरा करतात, पण आमच्या गावामध्ये काय करता तुम्ही? गोंधळ घालता. महाराष्ट्र हा नेहमी संकटामध्ये देशाला दिशा दाखवतोय, त्याची दुर्दशा करणारे तुमचे दोन बाप दिल्लीत बसलेत, त्यांना पुन्हा तिसऱ्यांदा आम्ही निवडून देणार नाही हा निश्चय करून आपल्याला रस्त्यावरती उतरावं लागेल. आणि भाजपवाल्यांनी सुद्धा ठरवायचंय, आर एस एस वाल्यांनी सुद्धा ठरवायचंय. अरे आत्ताच तुम्हाला किंमत देत नाहीयेत, आत्ताच तुम्हाला बाहेरने जे बाजार बुणगे येतात त्यांच्या सतरंजा उचलायला लावतायत. तिसऱ्यांदा जर का, जर का तुम्ही मेहनत करून यांना निवडून दिलात, जे येऊ शकत नाहीत, तर तुम्हाला सतरंजीच्या खाली सुद्धा ते जागा नाही ठेवणार, फेकून देतील गटारामध्ये. मला जे काय वचन दिलं होतं त्यानुसार अडीच वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री झाला असता आणि अडीच वर्ष तुमचा टरबूज असेल, पपई असेल, कोण असेल तो असेल, कलिंगड असेल, तो मुख्यमंत्री झाला असता. आत्ता तुम्हाला या पाच वर्षात काय मिळालं? सगळ्यांना फोडाफोडी करून उपऱ्यांना डोक्यावरती घेऊन तुम्हाला नाचावं लागतंय. ही दशा, ही भाजपची दशा तुमची आणखी आणखीन जे राहिले त्यांची उद्या आणखीन काय दुर्दशा होणार आहे की तुमची, तुम्ही आणि तुमची पुढची पिढी तुम्हाला देशाच्या स्वातंत्र्यात जगवायचे आहे की हुकुमशहाच्या चरणी तुम्हाला पाठवून द्यायचे, हे तुम्ही ठरवा. काय मान्य आहे? लोकशाही ही लढाई हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी आहे.